रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरातील कुमठा नाका, मरहाबा हॉल, नई जिंदगी चौक, मौलाना आझाद चौक, सितारा चौकापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे चित्र दिसत आहे. या वाढत्या अतिक्रमण विरोधात वारंवार तक्रारी, निवेदने देऊन सुद्धा या अतिक्रमणाकडे महानगरपालिका दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. हे अतिक्रमण होण्याचे नेमके कारण म्हणजे कुमठा नाका ते मरहाबा हॉल, नई जिंदगी चौक, मौलाना आझाद चौक ते कुंभारी रस्ता पर्यंतचा हा रस्ता ऐंशी फुटाचा असून तो रस्ता ऐंशी फूट राहिलेला नसून हा रस्ता पंधरा ते वीस फुटाचा झालेला आहे. तरी हा रस्ता ऐंशी फुटाचा रस्ता झालाच पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. या भागात येऊन महानगरपालिकेने ऐंशी फुटाची हद्द फिक्स करून घ्यावे. जसे विजापूर नाका या ठिकाणी ज्याप्रमाणे हद्द कायम करण्यात आली तशी हद्द कायम करून गार्ड स्टोन लावण्यात यावे. भविष्यात अतिक्रमण काढताना कोणतीही अडचण येणार नाही म्हणून कुमठा नाका ते कुंभारी रस्ता ऐंशी फुटाचा रस्ता व्हावा यासाठी नई जिंदगी भागातील स्थानिक रहिवासी आक्रमक पवित्र्याच्या तयारीत आहेत. लवकरात लवकर हा ऐंशी फुटाचा रस्ता झालाच पाहिजे असे मत या भागातील स्थानिकांनी व्यक्त केले. माध्यमाशी बोलताना स्थानिक नागरिक म्हणाले की,
मी इसामुद्दीन पिरजादे, सामाजिक कार्यकर्ता, नई जिंदगी. ही भेट देण्याची गरज म्हणजे ऐंशी फुटाची रोड गुरुनानक नगर ते कुंभारी रोड हा पासष्ट वर्षापूर्वी झालेला ऐंशी फुटाचा रोड आहे आणि सध्या इथं पंधरा फुटाची रोड सापडत नाही. अठरा बारा दोन हजार चोवीस साली ह्या इथल्या स्थानिक लोकांनी चारशे लोकांनी सह्या करून अतिक्रमण हटाव ही महापालिकेच्या उपआयुक्त मुलाने साहेब यांना निवेदन दिले होते. चार महिने झाले, कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी महापालिका अतिक्रमण मोहीम राबवते. या ठिकाणी अत्यंत गरज आहे. ऐंशी फुटाच्या रोडवर दहा फुटाची रोड सापडत नाही. पाच मिनिटाला एक अपघात होत आहे. गेल्या एक वर्षापासून ह्या लोकांचा लढा आहे. एक वर्षापासून याला कुणीही वाली नाही. खरं म्हणजे आम्हाला ऐंशी फुटाची हद्द कायम करून द्यावा. आणि विशेष म्हणजे तुम्ही कुमठा नाका ते मौलाना आझाद चौकच्या पुढं जर तुम्ही एक फेरफटका मारला तुम्हाला कळेल ह्या भागामध्ये किती अडचण आहे. विशेष म्हणजे पाच बत्तीस नगरला जोडणारा रस्ता आहे.
महापालिका दुर्लक्ष करते. आणि मला एक सांगा तुम्ही, ह्या भागामध्ये घरमालकांनी पंचवीस पंचवीस फूट पत्र्याचे शेड मारले आहेत, त्यांच्यासमोर गाड्यासमोर परत गाड्या आहेत, ती भजेची गाड्या आहेत, ती पानचे मावेचे खोके आहेत, ती कुणी लक्ष देत नाही. मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, आमचा अंत पाहू नका. जर तुम्ही येत्या दोन चार आठ दिवसात ही कारवाई नाही केली तर आम्ही रस्ता रोको आंदोलन कायदेशीर करणार आहे ह्या नई जिंदगी चौकामध्ये. अहो, महापालिका आयुक्तांना माझं आव्हान आहे, अतिक्रमण प्रमुखांना, किती वेळा तुम्हाला निवेदन द्यायचं, किती वेळा बाहेर द्यायची? तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा. बत्तीस नगरला जोडणारा हा रस्ता आहे. पाच मिनिटाला एक अपघात होत आहे. पंचवीस पंचवीस फूट कब्जा केले ते लोक. गाड्यासमोर एका गाडीला दोन दोनशे रुपये भाडा खातीत महापालिकेच्या जागेवर. आणि इथं रिक्षा स्टाफ आहे गेल्या तीस वर्षापासून. मेन चौकामध्ये एवढी अडचण आहे, तर कायम करून द्या. जर तुम्ही या दोन चार दिवसात कारवाई नाही केली, आम्ही जन आंदोलन उभा पालिकेसमोर अमरण उपोषणापासून एवढंच म्हणतो. जय हिंद, जय हां.
ये सह्या की मुहिम चले थे हम अठारह ये सह्या की मुहिम चले थे हम अठारह बारह दो हज़ार चौबीस को. चार महीने हो रहा इसके ऊपर महापालिका या अतिक्रमण विभाग के जो अधिकारी है वो अभी तक यहाँ आकर दखल अंदाजी करे नहीं, कुछ दिखाई नहीं, कुछ बोले नहीं. ये रास्ता मोपे नहीं, ये रास्ता पूरी मापनी करो, अस्सी फुट रास्ता कहाँ है दिखाओ. अगर कल को हमारे माँ बहन ऐसे हॉस्पिटल को जाने का रहा तो रास्ता मिलता नहीं. अगर कोई औरत डिलीवरी की औरत रही, उसको अगर जाने का रहा तो रास्ते में डिलीवरी नहीं, ऐसी हालत है ये रोड की. या पूरा अतिक्रमण वैसे है, ये अतिक्रमण जल्दी से जल्दी हटाओ. अगर नहीं हटाते तो हम यहाँ का रास्ता रोको आंदोलन करने की ताकत रखते.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.